नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री राहुल गांधी आणि निवडणूक आयोग यांच्या दरम्यानच्या संघर्षाचा आजचा 12वा दिवस आणि या 12व्या दिवसानंतर दिसतंय काय, तर वस्तुस्थिती काहीही असली तरी राहुल गांधी यांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाच्या जंजाळामध्ये निवडणूक आयोग हा स्वतःच केलेल्या कृतीमुळं अडकत चाललाय. आणि म्हणून काल जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाने सांगितलं की ह्यापूर्वी आम्हाला जे वाटत होतं की 65 लाख नावं, कारण बिहारमध्ये 7.9 कोटी मतदार आहेत, त्यापैकी 65 लाख नावं वगळली आहेत. का वगळली आहे? तर ASD म्हणजे ॲबसेंटी, शिफ्टेड आणि डेड असे हे लोक आहेत. आणि 10 वर्षानंतर जेव्हा ही मतदार यादी पुन्हा नव्यानं बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत तेव्हा त्याला काँग्रेस पक्षानं आक्षेप घेतला. आणि काल असं दिसतंय की वोट चोरीच्या मुद्द्यावरती ज्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून राहुल गांधी आणि विरोधी पक्षांनी ही कॅम्पेन सुरू केली आहे तिथे त्यांना यश मिळतंय. म्हणजे बिहारमध्ये या वोट चोरीचा मुद्दा हा त्यांना उपयोगी वाटतो आहे आणि तो उपयोगी होऊ शकतो, कारण आता अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर तिथं असणारच आहे. नितीश कुमार यांची राजकीय विश्वासार्हता ही आत्ता खऱ्या अर्थाने टेस्ट होईल, कारण मधल्या सत्तेच्या 5 वर्षामध्ये त्यांनी आधी भाजप, नंतर मग लालूंचा पक्ष आणि पुन्हा भाजप अशी जी राजकीय कोलांटी उडी मारली आहे त्याला मधल्या 15 वर्षाच्या त्यांच्या सत्ता काळात लोक विटले असतील तर त्याचं उत्तर मिळेल. पण त्याची सुरुवात काल ज्या पद्धतीनं बिहारमध्ये राहुल गांधी यांच्या यात्रेला मिळालेला प्रतिसाद बघता असं दिसतं आहे की वोट चोरीचा मुद्दा हा वस्तुस्थिती काहीही असली तरी राहुल गांधी यांना अशा अर्थाने फायदेशीर ठरतो. आणि त्याच वेळेला की जेव्हा बिहारमध्ये हा मुद्दा घेऊन राहुल गांधी प्रचार करतील हे लक्षात आल्यानंतर निवडणूक आयोगानं वस्तुस्थिती दर्शक जी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये 65 लाख, कारण कोर्टाने सांगितलं होतं की येत्या 22 तारखेपर्यंत या याद्या जाहीर करा, मग आधी तुम्ही ही नावं का वगळली आणि आता जेव्हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आला त्याच्यानंतर ती नावं तुम्हाला वेबसाईटवरती अपलोड करावी लागली. तर या प्रश्नाचं उत्तर जसं अत्यंत ढिसाळपणे वक्तृत्व करून की ज्या ठिकाणी मतदान झालं त्यातल्या क्लोज सर्किट कॅमेरेज म्हणजे CCTVचे फुटेजेस आम्हाला देता येणार नाहीत. आणि मला तर आता शंका आहे की जसा जसा राहुल गांधी यांच्या ह्या प्रचाराचा मुद्दा आपल्या गळ्याभोवती फास पडतोय असं सत्ताधाऱ्यांच्या लक्षात येईल तसं तसं हे CCTV footage पण द्यायची तयारी निवडणूक आयोग दाखवेल. त्यामुळं मतदार याद्यामध्ये BLO पासून ते प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेमध्ये ज्या ज्या काही गोंधळाच्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये प्रत्यक्ष इलेक्शन कमिशनची कोणतीही स्वतःची स्वतंत्र यंत्रणा नसल्यामुळं त्या त्या राज्यातल्या मंडळींच्या माध्यमातूनच इथे कारभार होत असल्यामुळं आता जो मुद्दा एरवी इलेक्शन कमिशनच्या अखत्यारीत नव्हता तो हळूहळू त्यांच्याकडे येतोय, कारण परसेप्शनच्या खेळामध्ये राहुल गांधी हे यशस्वी ठरतायत की कारण त्याचं कारण पण आहे ना की वेगवेगळ्या तपास यंत्रणांचा भारतीय जनता पार्टीनं जो गैरवापर केला वेगवेगळ्या राज्यात सत्ता मिळवण्यासाठी, पक्ष फोडण्यासाठी, त्याच्यानंतर देशपातळीवरच्या वेगवेगळ्या यंत्रणा हा कॉम्प्रोमाइज झालेल्या आहेत असं साधारण लोकांचं जनमत हळूहळू तयार होत आहे. अगदी भारतीय जनता पार्टीचे जे कट्टर समर्थक आहेत त्यांनाही तुम्ही खासगीमध्ये विचारा तर ते तुम्हाला हेच म्हणतील की वेगवेगळ्या तपास यंत्रणांचा आमच्या पक्षानं, समर्थक असलेल्या पक्षानं, मी ज्या पक्षाचा समर्थक आहे त्यांनी सुद्धा प्रचंड गैरवापर केला. म्हणजे हे भारतीय जनता पार्टीला मानणारे जे भक्त आहेत ते सुद्धा मान्य करतील खाजगीमध्ये. आणि म्हणून जो निवडणूक आयोग हा राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि सरन्यायाधीशाच्या नंतर चौथ्या क्रमांकाचं घटनात्मक पद आहे, त्या पदातल्या लोकांनी ज्या पद्धतीने ह्या कोलांट्या उड्या मारल्यात आणि डे वन पासून असं मी म्हणतोय की राहुल गांधी यांना शपथपत्र मागणं हे इलॉजिकल आहे. त्याच्याऐवजी जी उशिरानं झालेली प्रेस कॉन्फरन्स आहे ती आधीच घेतली असती. जे उत्तर प्रदेशच्या निवडणूक आयोगानं केलं की वाराणसी आणि तत्सम लोकसभा मतदारसंघातले श्रीवास्तव आणि हे जे लोक आहेत त्याबद्दलची वस्तुस्थिती पत्रकारांच्या माध्यमातून जनतेला सांगितले, हे आधीच करणं अपेक्षित होतं, त्याला उशीर झाला. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी जेव्हा तुम्हाला ही 65 लाख बिहारमधल्या मतदारांची यादी जाहीर करावी लागली, याच्यामध्येच तुम्ही स्वतः, याचे दोन अर्थ होतात, एक तर त्यांना कोणीतरी दिशादर्शन करतं आहे किंवा ते ओव्हर कॉन्फिडंट आहेत आणि म्हणून सतत पुन्हा तोच मुद्दा की शपथपत्र द्या, शपथपत्र द्या. समजा असं आपण गृहीत धरू की राहुल गांधी यांनी शपथपत्र दिलं नाही, ते देणार नाहीयेत, त्यांनी स्पष्ट केलंय. आणि उलट आता देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांच्या विरोधामध्ये महाभियोग आणण्याची त्यांची तयारी आहे. त्यायोगे भलेही ते पदावरून हटणार नाहीत, पण त्याची सभागृहामध्ये चर्चा होईल. जे राजकीय पक्षासाठी सगळी व्यासपीठ असतात त्याचा उत्तम वापर करण्याचा अलीकडच्या काळात काँग्रेस पक्षानं जो प्रयत्न यशस्वीरित्या करून दाखवलाय, अन्यथा अनुराग ठाकूर यांनी ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन वाराणसी, वायनाड या लोकसभा, वाराणसी नाही, राहुल गांधी यांचा मतदारसंघ अमेठी आणि वायनाड या लोकसभा मतदारसंघातली आकडेवारी जी दिली त्या आकडेवारीबद्दल इलेक्शन कमिशनने त्यांना प्रश्न विचारलेला नाही. याचा अर्थ असा की जे राहुल गांधींना लागू होतं की वस्तुस्थिती अशी आहे की मतदार यादीतले घोळ हे आजचे नाही आहेत, खूप आधीपासूनचे आहेत. तुमच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी 2019 पासून हे घोळ लक्षात आणून दिलेत. खुद्द नितीन गडकरी या संदर्भामध्ये सांगत होते. एवढंच नाही, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस ह्याकडे कुणाचं लक्ष गेलेलं नाही, पण देवेंद्र फडणवीस यांची स्वतःची उच्च न्यायालयामध्ये याचिका आहे की मतदार याद्यामध्ये घोळ आहेत म्हणून, ती अजून पेंडिंग आहे. याचा अर्थ असा की मतदार यादीतले गोंधळ, घोळ हे आजची गोष्ट नाहीये, पण त्याला ज्या पद्धतीनं केंद्रीय यंत्रणांचा संदर्भ आला त्याच्यात हे अडकले. आणि पुन्हा तेच माझं म्हणणं आहे की इलेक्शन कमिशननी शपथपत्र मागवून एक मोठा स्वतःसाठीचा एक जो सापळा होता त्याच्यात मान अडकवली. आता काय होणार आहे? राहुल गांधी शपथपत्र देणार नाही. मग तुमच्याकडचा पर्याय एकच आहे, तो म्हणजे राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये पोलिसी कारवाई करणं किंवा न्यायालयामध्ये जाणं. या दोन्ही पातळीवरती त्याचा संभावित निकाल काही असू देत, विजय कुणाचा होईल? और अर्थात राहुल गांधी यांचा होईल, कारण तुम्ही विरोधी पक्षानं जे प्रश्न विचारले होते त्याला नीटनेटकं उत्तर देणं जे अपेक्षित होतं प्रत्यक्ष कृतीमधून, ते एकतर तुम्ही पत्रकार परिषदेला उशीर केला. जी पत्रकार परिषद घेतली त्याच्या दुसऱ्याच दिवशी इलेक्शन कमिशनला 65 लाखाची यादी द्यावी लागली. आणि आता असं दिसतं आहे की ज्या पद्धतीनं इलेक्शन कमिशनवरती राहुल गांधी यांचे मुद्दे हळूहळू हवी होत चाललेले आहेत ते आणि बिहारची निवडणूक होईपर्यंत ह्या संदर्भातले प्रश्न हे विरोधी पक्ष तुम्हाला विचारत राहतील, कारण त्यांच्यासाठी हा मुद्दा हा जसा पूर्वी राफेल आणि या संदर्भातले किंवा चौकीदारी चोर वगैरे असे जे मुद्दे होते तशासारखाच एक मुद्दा आहे. भलेही देश पातळीवरती आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या कोणत्याही निवडणुका नाही आहेत, पण बिहार हे हिंदी भाषिक राज्य, हिंदी भाषिक राज्यातलं महत्वाचं राज्य जर बिहार भारतीय जनता पार्टीच्या हातातनं गेलं तर त्याचे परिणाम हे केंद्र सरकारच्या पातळीवरती मोदींची सत्ता टिकवण्यावरती होऊ शकतात. कारण केंद्रीय सरकार हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या टेकूवरती टेकलेलं आहे. जर राहुल गांधी यांच्या ह्या वोट चोरीच्या मुद्द्यामुळं हे सरकार पडलं तर त्याचा परिणाम केंद्रीय सत्तेवरती सुद्धा होऊ शकतो, याची पूर्ण कल्पना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला असणारच आहे. आणि म्हणून ते निवडणूक आयोगाला भौतिक दिशादर्शन करून राहुल गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत आणि तोंडघशी पडतायत. कारण एकतर निवडणूक यादीमध्ये जो घोळ आहे तो इतक्या मोठ्या पद्धतीनं करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा काबीज करावी लागते. कारण एका विधानसभा मतदारसंघापासून दुसऱ्या विधानसभा मतदारसंघापर्यंत जाईपर्यंत शाई वाळायला हवी, CCTV फुटेजेसमध्ये रिफ्लेक्ट व्हायला हवेत आणि त्यानंतर प्रत्यक्ष इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज स्केलवरती लोकांकडनं बोगस मतदान करून घ्यायला हवं. कारण एकाच विधानसभा मतदारसंघात राहुल गांधी यांनी सांगितल्याप्रमाणे 1 लाख मतदारांचा घोळ आहे जो ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. आणि म्हणून वस्तुस्थिती लक्षात घेऊन सुद्धा राहुल गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नाला स्वतःच्या आतताईपणामुळं, अभ्यास नसल्याच्या कृतीमुळं हे इलेक्शन कमिशन अडचणीत आलं आणि त्याचा परिणाम हा केंद्रीय निवडणुकाच्या संदर्भात, केंद्रीय सत्तेच्या संदर्भामध्ये पण होऊ शकतो अशी पुसटशी का असेना पण शंका येते आहे. आणि म्हणून हे जे आमचे कव्हरेज आहे ते कव्हरेज बारकाईनं बघा आणि ते बघत असताना पत्रकारांनी सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायला हवा, ही जी आमची धारणा आहे ती आम्ही कधीच सोडणार नाही. कधी आमचे व्हिडिओ काँग्रेस पक्षाला खूप आवडतात, कधी भारतीय जनता पार्टीला खूप आवडतात आणि बऱ्याच वेळेला ते नाही आवडलं की दोन्ही पक्ष आमच्यावरती टीका करतात. हेच आमचं यश आहे. थांबूया आपण इथे.